लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आज अखेर मतदान पार पडत आहे. संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते, पण दिवसभरात आज काही ठिकाणी अनपेक्षित घटना देखील घडल्याचं समोर आलेले आहेत. कुठे दोन पक्षाचे उमेदवार एकमेकांसमोर आलेले आहेत, तर कुठे चक्क उमेदवारांमध्ये आणि मतदारांमध्ये बाचाबाची झाली, तर काही ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि पोलिसांमध्ये देखील बाचाबाचीचे प्रकार उघडकीस आलेले आहे. नाशिकमध्ये तर आमदार सुहास कांदे यांनी उघडपणे अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. यामुळे मोठा राडा झाल्याचं बघायला मिळालेलं असताना या सगळ्या गदारोळादरम्यान वर्ध्यातून आता एक मोठी बातमी समोर येत आहे. वर्ध्यात shard pawar गटाचे निलेश कराळे मास्तरांना मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. निलेश कराळे यांना भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओत निलेश कराळे यांना मारहाण केली जात असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. वर्ध्यातील मांडवा या गावातून मतदान करून परत येत असताना कराळे मास्तरांना ही मारहाण झाली आहे. उमरी मेघे येथील उपसरपंच सचिन कोसे यांनी कराळे मास्तरांना मारहाण केली आहे. यावेळी मारहाण करणाऱ्यांनी कराळे मास्तरांना शिवीगाळ केल्याचं देखील दिसून येत आहे. तुम्हाला मारहाण करण्याचा कुठलाही अधिकार नाही असं कराळे मास्तर म्हणत असताना देखील त्यांना समोरून मारहाण आणि शिवीगाळ होत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. Bureau report, Nashik news, Wardha.